चलो उनकेश्वर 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 उनकेश्वर. नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी या पैनगंगेच्या फुलावर मित्रांनो. तर इथून उनकेश्वर फक्त पाच सहा किलोमीटर मित्रांनो. भोलेनाथचं दर्शन घेऊया मित्रांनो. हे बघा पैनगंगा किती मोठी नदी आहे मित्रांनो. इकडे आहे यवतमाळ जिल्हा आणि इकडे आहे या साईडला नांदेड जिल्हा मित्रांनो. हे बघा खूप मोठा आहे पैनगंगा मित्रांनो. तिकडे फुलाचं काम चालू आहे मित्रांनो पलीकडे. हे बघा याचे रोलिंग गिलिंग तुटलेले आहे पूर्ण पुरामुळे मित्रांनो.
आता पोचलो आहे उनकेश्वरला. हे आहे उनकेश्वरचं शिवद्वार मित्रांनो. आता घेऊया भोलेनाथचं दर्शन. दर्शन झालं मित्रांनो भोलेनाथचं घेऊन. आता मंदिराच्या बाहेर देवाची खूप सारे मूर्ती आहे. हे बघा, हे आहे कृष्ण भगवान, राधाकृष्ण मित्रांनो. हे आहे दत्तात्रय भगवानची मूर्ती मित्रांनो. आणि साईडला आहे इथं लक्ष्मी माताची मूर्ती कमळावर बसून मित्र.